मराठा बंधू राजभाऊ प्रेमी लोक गेले आज राजभाऊचा दहा दिवस नोंद चालू आहे सर्व मराठा समाजाला सक्रिय पाठिंबा देऊन अक्षेस डोक्यावर घेतलेलं आहे तसं पाहिलं तर राजाभाऊ हे वयाच्या दहा बारा वर्ष पूर्ण मराठा समाजाच्या कार्यामध्ये नेहमी अग्रसर आहे कुठलंही आंदोलन असो आपल्या सोळापासून झालेले आंदोलन असो कुठल्याही आंदोलनामध्ये त्यांनी सक्रिय भाग घेतलाय मदत केली आहे वेळोवेळी प्रत्येक मराठा समाजासाठी आलेले प्रत्येक आंदोलनात सक्रिय सहभाग घेणारे एकमेव आमदार आहेत आणि आता मागणी करणारे म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव मराठा आमदार आहेत की ज्याने असे वरपणे भूमिका घेऊन मांडली आणि त्याला प्रचंड मराठा बंधूने पाठिंबा दिला आज दावादेव आहे परंतु एकंदरीत पाहता समाजाने सम्मा आणि महाराष्ट्र सरकारने भाऊची भूमिका योग्य अशी मानलेली आहे परंतु काही अडचणीमुळे काय असल्यामुळे आम्ही पाहुना विनंती करतो की आज दहावा दिवस आहे त्यानी आंदोलन आपलं जे आहे ते थोडं स्थगित करावं आणि आपण सक्रिय हो व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय मराठा आज या ठिकाणी गेली दहा दिवस झाले या ठिकाणी आपण सर्व सकल मराठा समाज बांधव व मराठा समाजाच्या उभी शिकून आरक्षण मिळावं याकरता विशेष अधिवेशन घ्यावं त्याचबरोबर मराठा समाजातील सर्व गोरगरीब मुलांकरता व सर्व समाजांकरता मोफत शिक्षण मिळावं त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती वस्तीग्रह या ठिकाणी मराठा विद्यांतर अविद्यात करता व्हावी याकरता आपण या ठिकाणी हे हे आंदोलन सुरू केलेलं होतं गेली दहा दिवस झालं या ठिकाणी हे आंदोलन होत असताना जवळपास एकशे चार ग्रामपंचायती त्याचबरोबर जवळपास ब्याऐंशी सोसायटी साठ हून अधिक विविध संघटना व्यापारी बांधव सर्व घटक शेतकरी बांधव त्याचबरोबर सर्व कामगार सर्व शासकीय अधिकारी पदाधिकारी सर्व जनता बंधू भगिनी महिला वर्ग विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा गेली दहा दिवस झालं देत आहेत आणि आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाच्या आमच्या आदरणीय जगदळे साहेब व सर्वच सुळवे साहेब सर्व बांधव आज या ठिकाणी गेली दोन दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे आणि रात्रीही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी तीन दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेली होती आणि रोज या ठिकाणी दिवसाड दादा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही चर्चा आली मगाही चर्चा झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजाभाऊ आम्ही ओबीसूतून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद गॅजेटचा विषय असेल या बाबतीमध्ये शिंदे समितीची या ठिकाणी एक नियुक्ती केलेली आहे आणि ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे आणि ज्या अधिसूचना सेगेश्वरी काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा सगळी हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे आणि आपल्याला पण आहे की आपण ही या विधानसभेच विधानसभा सदस्य म्हणून काम करत आहे आपल्याला या सर्व गोष्टी न्यात आहेत त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषण करते असतील किंवा आंदोलन करते असेल या पद्धतीने आम्ही सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय आपला आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वस्तीकराच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफ शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन मी आपल्याबरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली दहा दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे त्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काय समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तुर्त आपण ह्या आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्यकाळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही भविष्यात प्रयत्न करू आणि या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी बार्शीतील असतील किंवा संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांनी आणि पाहिलं बांधव या ठिकाणी मी पोटतिरिक विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा दोनशे अठ्याऐंशी पैकी एकमेव आमदारांनी ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून मी आपल्या सर्वांना एक विनंतीपूर्वक संदेश देऊ इच्छितो की आपला जो प्रश्न आहे हा विधानसभेमध्येच विशेष अधिवेशन घेतल्याशिवाय सुटणार नाही एकतर विधानसभेचं अधिवेशन अधिवेशन घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याकरता केंद्र सरकारकडे साकडे घालणं आणि जर याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठवणं ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे ह्याच्याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही असं मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो आणि माझं जे आता हे आंदोलन आहे तूर्त स्थगित करतो आणि पुढील दिशा सर्व समाज बांधवांचं मार्गदर्शन घेऊन पुढील दिशा या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ठरू छत्रपती शिवाजी महाराज आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना जे पत्र दिले आणि पक्षप्रमुखांना तर त्यांचा तर नंतर तुम्हाला काय निरोप वगैरे काय की का बाबा आता तुम्ही स्थगित करायला लागले त्यांची काय चर्चा झाली माझी प्रामाणिक भूमिका संपूर्ण राज्यात समोर मराठा समाज बांधवांच्या सर्व गरजुवान मराठा जी मुलं आहेत किंवा त्यांचा भविष्यातला जो शिक्षणाचा किंवा भविष्यातला नोकरीचा प्रश्न आहे किंवा येणाऱ्या अडचणी या अडचणी संपूर्ण राज्याच्या समोर ठेवलेल्या कारण सर्वांना लोकप्रतिनिधित्व मिळत असताना समाजाचा पण सिंहाचा वाटा असतो आणि सगळे विधान परिषदेचे आमदार विधानसभेचे आमदार विरोधी पक्ष सत्ताधारी राज्यपाल महोदय अध्यक्ष महोदय या सगळ्यांना सगळ्यांना पत्र लिहून मी कळवलेला आहे आणि मला भविष्यात अशी अपेक्षा आहे की हा प्रश्न कुठेतरी निकाली लावण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच ह्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो ज्या आम आमदारांनी आपल्याला पाठिंबा दिला नाही तर मराठा लोकांना तुम्ही काय सर्व मराठा सर्व मराठा समाज बांधवांना मी पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की आपला जो प्रश्न सुटणार आहे तो विधानसभेचं विशेष अधिवेशन घेऊनच सुटणार आहे आणि त्याकरताच आपण या ठिकाणी आता एक दहा पंधरा दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे त्याच्या अगोदर आणखीनही वेळ गेलेली नाही आपण सर्वांनी त्या त्या आमदाराला निवेदन देऊन विशेष अधिवेशना करता आणखी पंधरा वीस दिवसाचा कालावधी हो थोडी विनंती करावी नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपला प्रश्न हा असाच गेली चाळीस वर्ष जसा राहिला तसाच हा प्रश्न राहणार आहे त्याकरता सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जर प्रयत्न केले तरच आणि तरच हा विषय या ठिकाणी सुटणार पोलीस भरतीसाठी अनेक जण प्रयत्न करतात त्यासाठी तुम्हाला हा विद्यार्थी होऊन काल भेटलेले आहेत पण शासनाकडून असा काय ठोस आलाय का त्याच्यावरती आता लवकरात लवकर त्या संदर्भात विनंती केली होती त्याला ऐवजी हजार आणि सगळ्या जागांची भरती करण्याच त्यांनी काल सकारात्मक भूमिका शासनाने दाखवली आहे आणि आणखीनही मी पुढच्या आठवड्यामध्ये जाऊन पाठपुरावा निश्चितपणान त्या ठिकाणी करत आपल्या मान्य मान्य झाली नाही तर हे राहणार आहे कारण चाळीस वर्ष झालं सगळ्यांनीच माझ्या अगोदरच्या थोर व्यक्तिमत्वानी पण आंदोलन केले आहेत उपोषण केले आहेत मोर्चे निघाले आहेत अठ्ठावन मोर्चे निघाले आहेत माझ्या पाचशे च्या आसपास मराठा बांधवांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे तरी सुद्धा हा प्रश्न ज्या ठिकाणी ट्रॅकवरती यायचा त्या ट्रॅक वरती वर येतच नाही आणि याकरता सर्वांनीच एकजुटीनं एकाच वेळेस हा लढा उभा करणं गरजेचं असं या ठिकाणी माझं प्रामाणिक मत निश्चितपणानं ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस हा प्रश्न घ्यावा लागणार आहे त्या त्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेस आंदोलन करावंच लागणार आहे आणि हा प्रश्न सोडवून घेण्याकरता सर्वांनी सामूहिक दृष्ट्या प्रयत्न करणं गरजेचं आहे ठीक